Ankita Patil आपल्यासोबत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जो धूर निघायला लागला होता त्याचा आता जवानमध्ये रूपांतर झालं आणि अखेर पक्षप्रवेशाचा निर्णय हर्षवर्धन पाटलांनी जाहीर केला. त्यावेळी तुम्ही देखील त्याच भूमिकेवरती ठाम होतात, मला माहीत आहे. त्यावेळी तुमचं जे बोलणं चाललं होतं त्याचाच प्रत्यय आज येतोय असं म्हणायचं आहे का?
तेव्हा जी मी भूमिका मांडली होती ती पण ती माझी एकट्याची किंवा माझी वैयक्तिक भूमिका नसून ती इंदापूर तालुक्यामधील सामान्य जनतेची भूमिका, इंदापूर तालुक्यामधले जे सर्व युवक आहेत त्यांची भूमिका होती आणि मी एक युवा पदाधिकारी म्हणून, त्यांची अध्यक्ष म्हणून ही माझी भूमिका मी मांडली होती.
बरं, आत्ताची जी परिस्थिती लक्षात घेता की खरोखर या निवडणुकीमध्ये उमेदवारीचं आश्वासन किंवा तसा पक्का शब्द साहेबांकडून मिळालाय का?
ह्या गोष्टी बाबतीत बाबतीत मी भाष्य करणं मला बरोबर वाटत नाही. आज आम्ही आमचा निर्णय, आज आम्ही भाऊ असतील, आमचे सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये जे पदाधिकारी होतील, आम्हाला ऑलमोस्ट पाच दशकांपासून मानणारा आज आमचा जो गोरगरीब गरीब जनता आहे यांचा पूर्ण जो आग्रह आहे तो आम्ही समजून घेऊन आम्ही हा निर्णय आज घेतलेला आहे. पुढच्या काही गोष्टी असतील, घोषणा असतील ते त्यांच्या पक्षातील ज्येष्ठ नेते करतील.
भारतीय जनता पक्षाकडून अपेक्षा भंग किंवा एका अर्थाने विश्वासघात झालाय का? कारण शब्द त्यांनी देखील किंवा त्यावेळी जे बोलणं झालं होतं, मला वाटतं त्यावेळी जे लोकसभेच्या वेळी चाललं होतं आणि मग तुमचा निर्णय झाला होता, तर त्यात काय नेमकं तथ्य आहे?
नाही, त्या गोष्टीवर आज बोलणं मला योग्य वाटत नाही. आज जसं मी म्हटलं की कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चित पद्धतीने विधानसभेच्या दृष्टिकोनातून हा निर्णय आम्हाला लाभदायक ठरेल असं मला वाटतं.
एक विषय जो आधीपासून बोलला जातो, म्हणजे जो प्रश्न आता माझ्या सहकार्याने देखील विचारला होता की साहेबांनी एकदा भाषणात म्हटलं होतं की इकडे आल्यानंतर मला शांत झोप लागते. आता खरोखर म्हणजे पुन्हा तो डाग या निमित्ताने पुसला जाईल असं तुम्हाला वाटतं का?
ते जे स्टेटमेंट होतं त्याचा म्हणजे अर्थाचा अनर्थ किंवा एक वेगळ्या अँगलनी घेतलेला असं मला वाटतं, पण त्या गोष्टीवर आज बोलणं हे मला उचित वाटत नाही. आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि ही हा निर्णय आमच्या सगळ्यांसाठी हा एक खूप मोठा निर्णय आहे असं मला आजच्या या निमित्ताने सांगायचं.
शेवटचा प्रश्न, साहेबांवरती अशी देखील टीका होईल की कधी काही काँग्रेसमध्ये होते, मग अपक्ष झाले लागले, त्याच्यानंतर पुन्हा भाजपमध्ये गेले आणि आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, मग हा नवीन डाग साहेबांवरती निर्माण होण्याची शक्यता नाही का? पक्ष बदलू किंवा अशा पद्धतीचा ठपका लागण्याची शक्यता नाही का?
नाही, मला नाही वाटत, कारण शेवटी जो निर्णय असतो, जसं साहेबांनी पण सांगितलं की हा निर्णय काय फक्त स्वतः वैयक्तिक विचार करून हा निर्णय कधीच कोणी घेत नाही. इंदापूर तालुक्याची जी राजकीय परिस्थिती आहे ही खूप सेन्सिटिव्ह नेहमीच राहिलेली आहे आणि ता-, तालुक्यातील जनतेचा जो आग्रह आहे तो एक नेता म्हणून शेवटी आज आपण त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहोत, आपण प्रतिनिधित्व त्यांचं करतो, त्याच्यामुळे त्यांचं मान त्यांचं म्हणणं समजून घेऊन ते मान्य करून आम्हाला त्या प्रकारचे निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून हा डिसिजन घेतलेला आहे. त्यामुळे हे मला नाही वाटत अशा बाबतीतलं काही होऊ शकतं.
शेवटचा प्रश्न, साहेबांनी निवडणूक लढायचं म्हणजे कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव निवडणूक लढणार असं म्हटलेलं आहे, काय गणित आहे निवडणुकीचं? कारण निवडणूक लढणं आणि निवडणूक जिंकणं, कारण आपण पाहिलं की गेली निवडणूक जे काहीतरी दोन अडीच किंवा तीन हजार मतांनी प-, पराभव झालेला होता, त्यानंतर लोकसभेत मात्र चित्र वेगळं होतं, पंधरा हजारपेक्षा जास्त लीड हा सुप्रिया सुळेंना या मतदारसंघामध्ये होता. तर काय नेमकं गणित असणार आहे? कारण साहेब नेहमी म्हणत आलेले आहे की सगळी नाती बदलता येतात मात्र शेजार बदलत नसतो, पुन्हा तुम्हाला तोच शेजारी
नाही, त्या गोष्टीवर आत्ता मला नाही वाटत मी बोलणं योग्य राहील. आम्ही आणि आमचे पूर्ण कार्यकर्ते, इंदापूर तालुक्यातील गोरगरीब जनता जी मोठ्या भाऊंपासून आमच्या बरोबर आहे, ज्यांचं आम्ही पूर्णपणे ज्यांच्याशी एक वेगळी नाळ आमची जोडली गेलेली आहे, हे सगळेजण खूप ताकदीने आता उतरत आहेत आणि त्यांच्या सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह, एक वेगळी चेतना, एक वेगळा आनंद आहे आणि तोच आमच्यासाठी म्हणजे खरं तर बघितलं तर तो संपूर्ण आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आम्ही ताकदीने उतरणार आहोत निवडणुकीमध्ये.
साहेब की तुम्ही?
साहेब.
शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवरसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, इंदापूर.
Zee चोवीस तास.